मित्रांनो, पाणीच पाणी आमच्या इकडं. ह्या ह्या पा नदी कशी वाहायली. थोडंच राहिलं फुटायला, फक्त थोडं. हे जर फुटलं की लय नुकसान होते. हे पाणी इथून निघायले. हे वावरानं पाणीच पाणी. ही नदी है, ते वाव तिकडं पाणी. नेमका थोडं राहिलं फार फुटायचं. फुटलं ना लय नुकसान होते आमच्या इकडे. असं तर नुकसान झालंच आहे. फक्त इथभर राहिले. चार फूट जर पाणी वरी आले की फुटते इथून. ते पाय नदी कमी लय खोल आहे, मात्र फुल भरून चलीत येते तिकडे पाणीच पाणी. अजून पाऊस चालूच आहे. ह्या इथून खडकातून पाणी निघायले, त्यात ते पाणी. हे जर इथून जर फुटलं तर नीट आकड्यावर पाणी जाते ते. थोडंच राहिलं फुटायचं. हा पा भोवरा कसा राहिला. ह्या सोयाबीन पाणीच पाणी. हे पा पाऊस, पाऊस आजच चालूच आहे. ह्या इकडं पाणी. पाऊस तर लय जोरात यायलाय. ह्या काही वाहून यायले. ह्या इकडं पाणी पहा कसं ह्या बबळ आहे तो. थोडंच फुटायचं राहिले. पहा पाऊस, पाणी पाणी. मित्रांनो, आमच्या इकडे वीस दिवस पाणी पाऊसच नव्हता. असा पाऊस आला की बस. ह्या इकडे नदी.